आणखी एक मोठी बातमी राजकीय वर्तुळातून, एस. जयशंकर उपराष्ट्रपती होणार अशी शक्यता आहे, कारण केंद्रीय मंत्रिमंडळात मोठ्या फेरबदलांची शक्यता वर्तवण्यात येते. नवी दिल्लीत राजकीय घडामोडींना मोठा वेग आलाय. मोदी आणि शाह यांनी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची भेट घेतली आणि मोदी शाह यांनी राष्ट्रपतीच्या भेटीनं चर्चांना नवीन उधाण आलेलं आहे, कारण जगदीप धनखड यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिल्यानंतर उपराष्ट्रपती पद हे रिक्त झालेलं होतं. त्या जागी नेमकं आता कोण विराजमान होणार याकडे खरं तर संपूर्ण देशाचं लक्ष लागलेलं आहे. वेगवेगळ्या नावांची चर्चा सध्या देशभरात ऐकू येऊ लागली आणि यातच आता परराष्ट्र मंत्री एस. जयशंकर यांच्या नावाची देखील चर्चा जोर धरू लागली आहे. त्यामुळे एस. जयशंकर उपराष्ट्रपती होण्याची शक्यता सध्या वर्तवली जाते. केंद्रीय मंत्रिमंडळात मोठ्या फेरबदलांची शक्यता ही वर्तवली जाते. नवी दिल्लीत राजकीय घडामोडींना मोठा वेग आलेला आहे. मोदी आणि शाह यांनी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची भेट घेतलेली आहे. त्यामुळे एकंदरीतच या तिघांच्याही भेटीमुळे उपराष्ट्रपतीपदी कोण विराजमान होतंय हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. मोदी शाह यांनी राष्ट्रपतींची भेट घेतली आणि याच संदर्भात चर्चा केल्याची माहिती सध्या समोर आलेली आहे. त्यामुळे एकंदरीतच परराष्ट्र मंत्री एस. जयशंकर हे आता उपराष्ट्रपती म्हणून विराजमान होतात का हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळे एकंदरीतच आता मोदी आणि शहा यांनी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची भेट घेतली. उपराष्ट्रपती पदाची जी जागा रिक्त झालेली आहे त्या जागी आता कोणाची नियुक्ती केली जाते हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. या निवडी संदर्भात गेल्या काही दिवसांपासून सातत्यानं नवी दिल्लीमध्ये चर्चासत्र भरवली जात होती, चर्चा केली जात होती. मात्र आता ज्यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची भेट घेतलेली आहे, यानंतर खरं तर या घडामोडींना आणखी वेग आल्याचं पाहायला मिळतंय. परराष्ट्र मंत्री एस. जयशंकर हे सातत्यानं देशभरात वेगवेगळ्या कारणांसाठी चर्चेत असतात.